नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दिवाळीची सुरुवात झाली आहे. सर्व माझ्या यूट्यूबर व्ह्युअर्सला वसूबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जे काही ग्रोथ केलेली आहे आणि आनंदाने सांगावंसं वाटतं मला का आपण जे ऑर्गॅनिकमध्ये टरबूज करतोय, बऱ्याचशा लोकांनी कॉमेंट्स केले, चुकीचे कॉमेंट्स केले, असं येत नाही, हा हाच फवारा मारावा लागतो. मी तुम्हाला आज पूर्ण शेतांमध्ये काय काय चालू आहे, व्हिडिओ नक्कीच थोडा मोठा होईल, तुम्हाला माहिती देण्यासाठीच आज हा पूर्ण व्हिडिओ मोठा शूट करतोय मी, का जेणेकरून ऑर्गॅनिकमध्येही किती ताकद आहे आणि आज माझ्या शेतामध्ये काय काय चालू आहे. म्हणजे आपण टरबूज आजच्या तारखेमध्ये अकरा सप्टेंबरचं बी लागवड असल्यानंतरही मी कॅमेरामनला सांगेल का आज पूर्ण शेताची शूट करून पूर्ण वेल दाखवा का आजची ग्रोथ काय आहे, आणि तुम्ही मला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा का ऑर्गॅनिकमध्ये टरबूज येईल का नाही येईल. म्हणजे आजची पद्धत पाहिल्यानंतर, आज जे टरबूजाचे वेल पाहिल्यानंतर अक्षरशः मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे. म्हणजे पूर्ण इतकं सुंदर. आणि मी तर सांगेल का हा साईडचाही पट्टा दाखवा सर्व, म्हणजे थोडासा लॉ लॉंग व्हिडिओमध्ये घ्या, म्हणजे जेणेकरून शेतांमधले टरबूजांचे वेल कुठपर्यंत गेलेले आहेत हे सगळं आपल्या व्ह्युअर्स लोकांना, आपल्या शेतकरी मित्रांना पाहायला मिळेल. आणि मी तर अजून आवर्जून एक सांगेल का ज्याही शेतकऱ्याला खरंच यायचं असेल, माझं जळगाव जिल्ह्यातलं जळगाव तालुक्यातलं बोरनारे गाव आहे, तुम्ही माझ्या शेतावर या, पहा आणि तुम्ही मला नक्कीच सांगा. पहा आता तुम्हाला मी सगळ्या पद्धतीचे बेडमधले झालेले वेल कॅमेरामॅनला इकडे सांगेल का या पद्धतीचे दाखवा तुम्ही, की पहा किती सुंदर झालेले. हा हा इकडे पहा, ऑर्गॅनिकमध्ये किती ताकद आहे, म्हणजे माणूस पाहिल्यानंतर खुश होतो का काय पद्धतीने आहे ते. हे काय आहे, थोडंसं माझे तण आहे, मी तण राहू देतो, तन तन दी धन हाच माझा ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे मी. आपल्याला त्या तणापासून कोणत्याच प्रकारचा त्रास नाही आहे. आणि बरेचसे शास्त्रज्ञ आहेत जे खूप मोठे मोठे सल्ले देतात आणि म्हणता का टरबूजाला एवढ्या दिल्यानंतरच येणार आहे ते. मी तर बोले प- पक्कच सांगेल तुम्हाला, कॅमेरामॅनला इकडे सांगेल मी, मी जिथं आहे आता तिकडे शूट करून दाखवा, वेलांची क्वालिटी पहा, काय कोणताच त्याच्यावर पद्धतीचा रोग नाही, काय नाही, कुठे कुठे सेटिंग व्हायला लागलेली आहे, ती पण सेटिंग दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि या पद्धतीने इतका सुंदर वेल चालू आहे हा. मी आपल्या साईडच्या शेतांमध्ये काय चालू आहे तिकडेही तुम्हाला घेऊन जातो.
म्हणजे तुमच्याही लक्षात येईल का खरंच. आणि आता हे जे मधात आपली लेबर चालू आहेत, आपल्या शेतांमध्ये मजूर चालू आहेत, ते ड्रीप लाईन सेंटरमध्ये एक आपण ड्रीप लाईन टाकतोय, ते पण काम चालूच आहे. तुम्हाला दिसत असेल, या साईडलाही दिसत असेल. आणि आपण त्या शेतामध्येही जाऊ आज. थोडंसं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, पूर्ण शेतांचा व्हिडिओ शूट करून दाखवायचा आहे. वरच्या शेतांमध्ये, वरच्या साईडच्या शेतामध्ये तिथं स्प्रेचं काम चालू आहे. या शेतामध्ये पण भेंडी आपण मधात लागवड केलेलीच आहे. आणि आज मला न व्हिडिओ टाकायचा नव्हता, पण आजची टरबूजांची ग्रोथ म्हणजे रात्रीतून काय चमत्कार होतो, चोवीस तासात काय चमत्कार होतो, हाच मी पाहिल्यानंतर म्हटलं नाही आज आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. का काय दम आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल का या साईडचे वेलं दाखवा का किती सुंदर झालेले आहेत. म्हणजे जेव्हा माणूस वेल पाहतो तर त्याला ॲटोमॅटिक उत्साह जागे होतोय त्याचा. आणि प्लॉट नंबर चारमध्ये मी तुम्हाला खाली घेऊनच जातोय आता. म्हणजे वेल पाहायला हा तुम्ही किती सुंदर आहे. आणि नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा, आज दिवाळीचा पहिला दिवस असल्यानंतर मला इतका उत्साह आला का नाही. आज आपण व्हिडिओ आपल्या व्ह्युअर्स लोकांना पोस्ट करू म्हणजे करू. <clears throat> आपण प्लॉट नंबर चारमध्ये आता आपण खाली उतरतोय. थोडंसं अपडाऊनचं शेत असल्यामुळे आपण हा पूर्ण डोंगर होता, याला फोडून आपण पूर्ण लेवल करून घेतलेली आहे. ही आपण दोन आणि तीन तारखेची लागवड केलेली आहे. रोपं कालचा मी व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला का कालच्या व्हिडिओची क्वालिटी काहीतरी तांत्रिक कारणामुळे बरोबर आली नाही. मला बरेचसे कॉमेंट्स आले का सर तुमचा व्हिडिओ आहे सुंदर पण तो आम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे. आता नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही करू शकत नव्हतो. आणि अजूनही असा विचार केला का बा जर व्हिडिओ काढून टाकला, दोन तीन वेळा मी रिपोस्ट केला त्याला, पण क्वालिटी येत नव्हती. मग नंतर म्हटलं जाऊ द्या, काय हरकत नाही. मी आता पाहे पूर्ण कामं चालू आहेत. ही आपली तीन तारखेची लागवड आहे ऑक्टोबरची, आणि पुढच्या हॉलमध्ये दोन तारखेची लागवड आहे. मी कालचा दोन तारखेचाच व्हिडिओ पोस्ट केला होता का जेणेकरून आता ही तीन तारखेची आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ड्रिपचं काम चालू आहे. उद्या आपल्याला इथं अंतरमध्ये भेंडी लागवड करायची आहे. आणि तुम्हीच पहा आता पूर्ण माझा स्टाफ पूर्ण एकदम जोमाने लटकलेला आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल का हा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ शूट करा आणि दाखवा कोणत्या पद्धतीने कामं चालू आहेत. टरबूज दाखवा.
कशा पद्धतीने आपलं टरबूज ग्रोथ करताय ऑर्गेनिकमध्ये. मी ऑर्गेनिकवर मुद्दामून भर देतो, कारण की मी पेस्टिसाईडच्या शंभर टक्के विरोधात आहे. मी मानसिकताच बनवून घेतली माझी का मी पेस्टिसाईड देणार नाही, कोणतंही पीक असो. मी आता भेंडी पण लागवड करतोय, तर भेंडी लागवडीमध्येही माझं फक्त ऑर्गेनिकमध्ये राहील, ज्याच्यामध्ये मी बायोरिच आणि अल्ट्रासीज यूज करतोय. आज तुम्ही मोसंबी पहा, काय ग्रोथ सुंदर आहे. टरबूजचे रोपं पहा, दोन आणि तीन तारखेची लागवड आहे, म्हणजे एक साधारणतः उगवून शकल्यानंतर बारा तेरा दिवसाचे झाडं आहेत, रोपं आहेत, झाडं म्हणण्यापेक्षा रोपं आहेत. कुठे कुठे दोन पत्ते, तीन पत्ते, चार पत्त्यावर यायला लागलंय. आणि ज्याला टरबूजाला जे वातावरण लागतं ते एकदम पोषक चालू आहे सध्या. म्हणजे पाहिल्यानंतर खरंच मन खुश झालं आज. म्हटलं चला आपल्या यूट्यूबच्या व्ह्युअर्स लोकांना आज थोडासा मोठा का व्हिडिओ आहे ना, तो नक्की शूट करून दाखवू. शॉर्ट व्हिडिओ देण्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना कळत नाही का काय चालू आहे शेतामध्ये काय नाही. मी कॅमेरामनलाही सांगेल का इकडे या साईडला जे कामं चालू आहेत, आता ड्रीप जोडायचे कामं चालू आहेत, कारण की उद्या आपल्याला इथं आपल्याला लगेच भेंडीची लागवड करायची आहे. वरची तीन शेतं तर आपले झालेले आहेत आणि आता हे दोन शेतं राहिलेले आहेत, हे आपण आता उद्याच लागवडी करू. म्हणजे लगेच आज कनेक्शन जोडून घेतले. मी नक्कीच सांगेल का इनलाईन टाकलेली आहे आपण सोळा एम एम पाईप क्लिअर करून घेत आहेत, जेणेकरून उघडल्यानंतर त्याला टेकअप ग्रुमेट आपल्याला लावता येईल. आणि पाण्याची टेस्ट केल्यानंतर लगेच आपण उद्याच आपण भेंडी लागवड करू. तरी व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. जर सुझाव द्यायचा असेल तुम्हाला तो कॉमेंट्स करा, जेणेकरून मी अजून काही चांगल्यात चांगला प्रयत्न करू शकेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी आता याच्या पुढचे आता जे भेंडीचे येतील त्याच्यावरही मी वेळोवेळी व्हिडिओ टाकणार आहे. कारण की आज जे आपण तेरा तारखेला बी लागवड केली आहे प्लॉट नंबर दोन आणि तीनमध्ये, तर मी ते पण बारीक अंकुरित यायला लागले, आताच पाहून आलो तिकडून. पण म्हटलं एक तीन चार दिवसांनीच जेव्हा पूर्ण पीक चाचांवर दिसायला लागेल तेव्हा मी नक्कीच त्याला शूट करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा घंटा वाजवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आता इथंच थांबतो. दिवाळीच्या परत तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.